शशिकांत बबनराव जाधव, मुक्काम पोस्ट वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. वरुड या ठिकाणी आठ एप्रिलपासून अ, श्रमदानाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये विविध कामं सुचवलेली आहेत. त्या पद्धतीनं श्रमदान वरुड ग्रामस्थ करतायत, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. याची पूर्वतयारी गेले एक महिना आमच्या पाणी फाउंडेशनची टीम सातत्यानं करत आहे. त्या टीमला खरं तर धन्यवाद देणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी भरपूर परिश्रम घेतलेले आहेत. याच्या पुढं जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा हा श्रमदानाचा कार्यक्रम आहे. मोठ्या उत्साहाने वरुड ग्रामस्थ चांगल्या पद्धतीनं नियोजन आणि चांगल्या पद्धतीनं काम करतायत. या कामाच्या जोरावर आम्ही Maharashtra मध्ये टॉप थ्रीमध्ये येण्याचा आमचा एक संकल्प आहे आणि विशेषतः एक मानाचा टिकाव या ठिकाणी आहे. तो मानाचा टिकाव म्हणजे असं की पंचेचाळीस दिवस तो टिकाव सातत्यानं त्यानं काम केलं जातंय आणि तो खाली ठेवायचा नाही. जसं पारायणामध्ये एक विना स-, सात दिवस अ, खाली ठेवत नाहीत आणि सात दिवस जसा विना प्रत्येक माणूस घेत असतो, प्रत्येक ग्रामस्थ घेत असतो, त्याच पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळाचे कार्यकर्ते रात्रंदिवस तो टिकाव, मानाचा टिकाव त्यांनी काम करतायत. जास्तीत जास्त काम त्या पद्धतीनं होतंय आणि पंचेचाळीस दिवस टिकाव खाली ठेवणार नाही असा संकल्प गाव वरुड गावाने केलेला आहे. आणि यापुढे पंचेचाळीस दिवस लोक मोठ्या प्रमाणामध्ये श्रमदान करणार आहेत. आर्थिक, अ, बाजू, अ, एकत्र करण्याचं नियोजन काही मुंबईकर मंडळी आमच्यातली करत आहेत. त्याच पद्धतीनं सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्यांना धन्यवाद.
वरुड गावातील सगळे लोक जमले आहे आम्हाला वाटतं की ते जत्रा भरलेली आहे. आमची शाळेला सुट्टी लागल्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. पंचेचाळीस दिवस आम्ही इथं काम करणार आहोत. आम्ही सगळ्यांना ब- आम्ही सगळ्यांसाठी मेहनत करत आहोत. आपल्या गावाला पाणी भेटावं म्हणून आम्ही सगळे व आम्ही मेहनत करत आहोत.
सगळे मिळून आम्ही काम करणार पंचेचाळीस दिवस.
आमचे ग्राम.
आठ तारखेपासून हे काम सुरू झाले आहे. बावीस मे पर्यंत हे काम सुरू आहे. पंचेचाळीस दिवस आम्ही रोज येणार कामाला. सात ते नऊ काम असतं, आम्ही रोज येणार इथे करायला.
एक.
मी संतोष गोपाळ माने, वरुड गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये आम्ही पाणी फाउंडेशनमध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही सात तारखेला संध्याकाळी सर्व हत्यारांचे पूजन केलं. त्यानंतर आमच्या जो मानाचा टिकाव आहे त्या मानाचा टिकाव करून त्याचं पूजन करून गावातून पूर्ण अशी मशाल फेरी काढलेली आहे. त्या वेळेला पण आमच्याकडे दोनशे एक माणूस आमचा उपस्थित होता. आणि आठ तारखेला सकाळी सात वाजता आम्ही श्रमदानाला सुरुवात केली. त्यावेळेला जवळजवळ सातशे ते आठशे माणूस आमचं उपस्थित होतं. आणि सात ते दहा आम्ही दररोज सकाळी श्रमदान करत असतो. आणि दहा नंतर मग आम्ही आपला नाश्ता वगैरे हे सगळे सोय करून सर्व लोकांना व्यवस्थित गावात पोच. आणि असेच दिवसेदिवस आमचे ग्रामस्थ मंडळ आहे ना, ते वाढतच चाललेत. आज हजार शेवटपर्यंत किती होतील त्याचं काही माहीत नाही, परंतु आम्ही पूर्ण असं सहकार्य, गावची मंडळी वगैरे सगळं सहकार्य करतात.